नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. ही कथा आपली शेवटची कथा आहे, ह्याच्यानंतर फलश्रुती आहे. प्राजापत्यादी व्रत. ओम अमृत पिधानमसी हा मंत्र म्हणून आचमन करावे. नंतर उरलेले अन्न उच्छिष्टात ज्यांचा भाग आहे अशा जीवांना ते अर्पण करावे. माझ्या कुळात जन्म घेतलेले तसेच दासदासी इत्यादी जे कोणी माझ्याकडून अन्नाची अभिलाषा ठेवत असतील त्या सर्वांनी पृथ्वीवर ठेवलेल्या या अन्नाने तृप्ती कर प्राप्त करावी. रौरव नरकात जे कोणी असंख्य वर्षापासून यातना भोगत आहेत आणि माझ्यापासून जलाची अपेक्षा करीत आहेत त्यांना या अक्षयोदकाचे तृप्ती मिळो असे म्हणून जल प्रदान करावे. नित्य त्रिकाल पूजा, जप, तर्पण, होम, ब्राह्मण भोजन करणे म्हणजेच पुनश्चरण होय. देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण या तिन्हीतून मुक्त व्हायला हवे. ब्रह्मचर्य पालनाने ऋषीजन तिलोदक देण्याचे पितृऋण आणि यज्ञ केल्याने देवऋणांचे मार्जन होते. त्याबरोबरच आपल्या आश्रमामध्ये आचरण करावे. दूध, फळे, शाक आणि हविष्य यांचा आहार घ्यावा. भूमिशयन करावे. मौन राहावे. ब्रह्मचर्य व्रताचे आचरण, त्रिकाल स्नान, नीच कर्मांचा परित्याग, पूजन, दान, आनंदोत्सव, स्तुती, कीर्तन, नैमित्तिक पूजा तसेच गुरु आणि देवांवर विश्वास हे बारा धर्म जपनिष्ठ पुरुषाला सिद्धा देतात सिद्धी देतात. सूर्यासमोर उभे राहून जप करावा किंवा देवप्रतिमा व अग्नीचे पूजन करावे. स्नान, पूजन, जप, ध्यान, होम, तर्पण इत्यादींमध्ये तत्पर राहून आपल्या सर्व कर्मांचे निष्काम भावनेने पालन करावे. सर्व जीवांवर दया करावी. स्वाध्यायभसन अर्थात गायत्री पुनश्चरण प्रथम प्राजापत्य व्रत करावे. ते असे तीन दिवस केवळ प्रातकाळी, तीन दिवस सायंकाळी आणि तीन दिवस पुन्हा प्रातकाळी ते जे काही विनायाचना उपलब्ध होईल तेच खावे. मग तीन दिवस उपवास करावा किंवा केवळ जल आहार घ्यावा. चांद्रायन व्रत. प्रातःस्नान नंतर पिंडादी आन्हिक कर्मे करावी. नंतर माध्यान्ही व रात्री चार चार ग्रास भोजन घ्यावे. हे चांद्रायण व्रत झाले. आता अतिचंद्रायण. नियमपूर्वक राहून माध्यान्ही आठ ग्रास हविष्याचा आहार घ्यावा. रुद्र, आदित्य, वसुगण, मरुद्गण, पृथ्वी इत्यादी सर्व देवांनी सदैव या व्रताचे अनुष्ठान केले आहे. हे व्रत विधिपूर्वक केल्याने रात्रीतून देहाची आतली त्वचा, अर्भुक, पिश्चित, अस्थि, मेद, मज्जा आणि वसा इत्यादींना पवित्र बनविते. एक एक धातू सातच दिवसात नक्कीच शुद्ध होतात. जो या व्रताच्यामुळे शुद्ध होतो त्याची सर्व कार्य सिद्ध होतात. अंतःकरण पवित्र ठेवावे, सदा सत्य बोलावे.
तसेच जितेंद्र राहून सदा चांगले काम करीत राहावे, म्हणजे सर्व इच्छित पूर्ण होतात. सर्व कर्मे सोडून देऊन तीन रात्री उपवास करावा, कारण व्रत मंत्राचा जप कोणतेही काम करण्यापूर्वी देहशोधक व्रत करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे संपूर्ण फल प्राप्त होते. यानंतर नारायणांनी नारदाला गायत्री मंत्राचे विविध प्रयोग, गायत्री स्वरूप, गायत्री कवन, गायत्री स्तोत्र, गायत्री सहस्त्र नाम, देवांचे गर्वहरण, पूर्ण पात्र प्रदान, मणिद्वीप वर्णन, भगवतीचा निवास आणि जन्मेजयाचा केलेला अब्बायत्न हा भाग पण नारदाला सांगितला. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. फलश्रुती. सूत म्हणाले, हे ऋषीगणांनो, देवीच्या मुखातून जो अर्धा श्लोक निघाला होता तो वैदिक सिद्धांताचा बोध करून देणारा अर्धश्लोक म्हणजेच श्रीमद भागवत होय. भगवान विष्णू जेव्हा वडाच्या पानावर बालरूप घेऊन पहुडले होते तेव्हा देवीने त्यांना याचा उपदेश दिला. ब्रह्मदेवाने याचाच विस्तार केला. शुकदेवांना शिकवण्यासाठी व्यासांनी याचे सारभाग ग्रहण केले आणि देवी भागवत पुराण असे त्याला म्हटले. त्याची पूजा भाद्रपदातील पौर्णिमेला भक्तीने करावी. पुराण प्रदान पुराण दान केल्याने पृथ्वीदानाचे पुण्य प्राप्त होते. ज्या घरात हा ग्रंथ पूजित होऊन प्रतिष्ठित राहतो त्या घरातून लक्ष्मी आणि सरस्वती कधी जात नाही. हा ग्रंथ वेदांचे सार होय. याला माझा नमस्कार असो. सुतांचे हे वाक्य ऐकून नैमिषारण्य निवासी तपोनिष्ठ महर्षी त्यांचे पूजन केले. भगवतीच्या चरणकमलांचे पूजन करून सर्व ऋषीगण प्रसन्न झाले. श्री देवी भागवत पुराण समाप्त. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय. आई जगदंबा, तू माझ्याकडनं हे देवी भागवत पुराण पूर्ण करून घेतलंस, याच्यासाठी तुझा शतश आभार. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.